जशास तसं प्रत्युत्तर भारताकडून दिलं जात आहे. पंतप्रधान कार्यालयात सुरू असलेली बैठक संपली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, CDS Anil Chauhan या बैठकीमध्ये उपस्थित होते असं कळतंय. अत्यंत महत्त्वाची हाय प्रोफाईल बैठक पंतप्रधान कार्यालयात सुरू होती. आजही पंतप्रधानांनी दुपारच्या वेळामध्ये अशाच प्रकारची एक बैठक बोलावली होती. तीनही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत त्यांनी ही बैठक घेतली होती आणि आता पंतप्रधान कार्यालयामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि CDS Anil Chauhan यांच्यासोबत जी बैठक सुरू होती ती बैठक संपलेली आहे. पाकिस्तानला पुढच्या सगळ्या रणनीतीमधून कशा पद्धतीनं उत्तर द्यायचं, पाकिस्तानच्या हल्ल्यांविरोधात कशा पद्धतीनं व्यूहरचना आखायची, या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूर आता कसं पुढे न्यायचं, कसं एस्केलेट करायचं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच ज्या सर्वसामान्य नागरिकांना, ज्या स्थानिक वस्त्यांना पाकिस्तानकडून लक्ष्य केलं जात आहे त्यांना संरक्षण कसं पुरवायचं, त्यांना सुरक्षित कसं ठेवायचं, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं काय उपाययोजना करायच्या, पाकिस्तानचे जे भ्याड हल्ले सुरू आहेत, ड्रोन हल्ले सुरू आहेत, मिसाईल हल्ले सुरू आहेत, त्या हल्ल्यांना कसं थोपवायचं, जे सीज फायरचं उल्लंघन होत आहे, गोळीबार केला जातोय, त्या गोळीबाराला कशा पद्धतीनं प्रत्युत्तर द्यायचं, या सगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची शक्यता वर्तवली जाते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि CDS Chauhan या बैठकीमध्ये उपस्थित होते. आज दुपारी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही सैन्यदल प्रमुखांची बैठक घेतलेली होती. सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पाकिस्तानच्या या नापाक हरकतींना उत्तर द्यायचं, कशा पद्धतीनं पाकिस्तानला रोखायचं, जशास तसं उत्तर द्यायचं आणि त्यासोबतच दहशतवादाविरोधात उघडलेलं, दहशतवादाविरोधात सुरू केलेली मोहीम ऑपरेशन सिंदूर कशा पद्धतीनं पुढे न्यायची, या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली असावी अशी शक्यता वर्तवली जाते.